राज्यात सध्या ऊस गाळपाचा हंगाम सुरू झालेला आहे, मात्र अद्यापही ऊस दराची कोंडी फुटलेली नाही आणि त्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे Raju Shetty आक्रमक झाले, ते आंदोलन करतायत. आपल्याबरोबर Raju Shetty, गाळपाचा हंगाम सुरू झाला आहे, तुम्ही आंदोलन करताय, अद्याप ऊस दराची कोंडी फुटलेली नाही.
खरं तर ही जबाबदारी सरकारची आहे. मुंबई उच्च न्यायालयानं एप्रिल महिन्यामध्येच एक रकमी FRP दिली पाहिजे अशा प्रकारचा आदेश दिलेला आहे. असा असताना काही साखर कारखाने हे FRPचे तुकडे करून शेतकऱ्याला ऊसाचा पैसा देत आहेत आणि सरकार मात्र मूग गिळून गप्प बसलेलं आहे. गेल्या वर्षभरामध्ये साखरेला मिळालेला जो दर आहे, त्याचबरोबर इथेनॉलच्या खरेदीचा वाढवलेला दर लक्षात घेता खरं तर शेतकऱ्यांना FRPहून अधिक पैसे मिळाले पाहिजेत. एकतर उत्पादन खर्च प्रचंड वाढलेला आहे, रासायनिक खताच्या किमती वाढलेल्या आहेत, परंतु म्हणून शेतकरी आंदोलन करत असताना सरकार या आंदोलनाची दखल सुद्धा घ्यायला तयार नाही. काल मुख्यमंत्री कोल्हापूरच्या दौऱ्यावर होते, बाकी सगळ्या विकासाच्या गप्पा त्यांनी हाणल्या, परंतु ऊस उत्पादक शेतकरी रस्त्यावर उतरलेला आहे याबद्दल साधं भाष्य सुद्धा त्यांनी केलेलं नाही. कार्यक्रम संपल्यानंतर अनौपचारिक गप्पामध्ये सुद्धा पत्रकारांशी ते बोललेले नाहीत. म्हणजे इतका ऊस उत्पादक शेतकऱ्याला मुख्यमंत्र्यांनी बेदखल केलेला आहे. ही अत्यंत वाईट आणि संतापजनक अशी घटना आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं आंदोलन हे चालू आहे.
पुढे काय तुमची रणनीती राहणार आहे या दराच्या बाबतीत? आणि दुसरी गोष्ट की बऱ्याच प्रकारे आपण बघतोय की कोल्हापूर बीटला दर जास्त मिळतो, पण इकडच्या बाजूला पश्चिम महाराष्ट्रात जर बघितलं, सोलापूर असेल किंवा इकडे पुणे असेल, तिकडे दर फरक जो आहे तो खूप दिसतो. हा फरक का राहतोय?
कोल्हापूर, सांगली या भागातल्या शेतकऱ्यांना ऊसाचा दर जास्त मिळतो, कारण तिथल्या शेतकऱ्यांच्या मध्ये असणारी जागृती आणि साखर कारखानदारावर असणारा यांचा अंकुश यामुळं तिथल्या साखर कारखान्यांना रिकव्हरी चोरताना मर्यादा पडतात. त्याचबरोबर तोडणी वाहतुकीचा खर्च वाढवून दाखवताना मर्यादा पडतात. ते रिकव्हरी चोरत नाहीत असं मी म्हणणार नाही किंवा तोडणी वाहतुकीचा जास्त खर्च करत नाहीत असंही म्हणत नाही, पण राज्याच्या इतर भागातल्या तुलनेनं शेतकऱ्यांच्या भीतीमुळे ते प्रमाण कमी आहे आणि त्यामुळे थोडासा जास्त भाव मिळतो. तिसरा एक प्रकार, तीन प्रकारे साखर कारखाने शेतकऱ्याला फसवतात. एक, काटा मारतात, साधारणपणे 10% वजन हे काटामारीमध्ये जातं. समजा एखाद्या शेतकऱ्याचा ऊस 10 टन गेला असेल तर त्याचं वजन 9 टनच लागणार, 10% सर्रास काटामारी केली जाते. 2 नंबर रिकव्हरी चोरीमध्ये 1% जरी रिकव्हरी चोरली, रिकव्हरी चोरणं म्हणजे उत्पादित झालेली सगळी साखर हिशेबात न दाखवणं आणि ती जी कमी उत्पादित झालेली साखर म्हणजे जादा झालेली जी काही साखर आहे ती अवैधरित्या मार्केटमध्ये विकून जो येतो तो काळा पैसा स्वतःजवळ ठेवणं. 1% रिकव्हरी म्हणजे 10 किलो साखर आणि 10 किलो साखरेचे आज बाजारभावानं 400 रुपये होतात. म्हणजे टनापाठीमागे 1% रिकव्हरी मारली तरी 400 रुपये सहजगत्या कारखाना कमवतो. कोल्हापूर रिजन सोडता इतरत्र असणारी रिकव्हरीचा फरक आहे तो जवळजवळ 2-2.5% फरक आहे. म्हणजे जवळजवळ 800 ते 1000 रुपये टनापाठीमागे अशा पद्धतीनं ही बेमालूमपणे काढून घेतले जातात. आणि तिसरा शेतकऱ्याला फसवण्याचा प्रकार म्हणजे तोडणी आणि वाहतुकीमध्ये भरमसाठ खर्च दाखवून शेतकऱ्याला फसवणं. केंद्र सरकारनं केलेला जो काय कायदा आहे त्या कायद्यानुसार शेतकऱ्याच्या शेतातला उभ्या पिकाची किंमत ठरवली जाते आणि कारखाने शेतकऱ्याच्या वतीनं ऊस तोडतात, शेतकऱ्याच्या वतीनं ऊसाची वाहतूक करतात, त्यामुळं त्या किमतीमधून तोडणी आणि वाहतूक वजा केली जाते. पण याच ही जी पद्धत आहे या पद्धतीचा गैरफायदा आज कारखानदार घेत आहेत. मजुरांचं काही नाही, मजुरांना संपूर्ण Maharashtra मध्ये एकच दर मिळतो, एका टनाला 439 रुपये. उरलेली रक्कम असते ते कमिशन आणि वाहतूक. आणि ही इथंच खरी गफलत आहे, इथंच मोठा घोळ होतो आणि भरमसाठ वाहतूक दाखवून शेतकऱ्याच्या ऊसाची किंमत ही कमी केली जाते आणि याच्यामध्ये साखर कारखानदार काळा पैसा तयार करतात. साधारणपणे सरकारनं कायदा केलेला आहे 25 किलोमीटरच्या परिघाच्या आत दुसऱ्या कारखान्याला परवानगी द्यायची नाही, म्हणजेच त्या कारखान्याला 25 किलोमीटर परिघातला ऊस पुरेसा आहे आणि त्या पद्धतीनं त्यांना गाळप परवाना दिला जातो, परवानगी लायसन दिलेलं असतं. असं असताना हे कारखाने 150 आणि 200 किलोमीटरवरून ऊस आणतात, तो आडल्या नडल्या शेतकऱ्याचा आणायचा, रोखीनं आणायचा आणि त्याची वाहतूक कारखान्याच्या जवळ असणारे जे शेतकरी आहेत त्यांच्यावर विभागून टाकायची आणि त्यामुळं शेतकऱ्याच्या ऊसाचा दर कमी निघतो. या तीन गोष्टीमुळे साखर कारखाने शेतकऱ्यांना लुटतात. त्यामुळं कोल्हापूर रिजन आणि इतर रिजनमध्ये ऊसाच्या दरामध्ये फरक पडतो.
मग यासाठी तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे? कारण तुम्ही अनेक प्रश्न घेऊन मैदानात उतरता, या प्रश्नासाठी काय करणार आहात पुढे?
यासाठी आमचं म्हणणं असं आहे की सरकार सातत्यानं शेतीमध्ये AI तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे असं म्हणतं. त्यामुळं रिकव्हरी चोरी वर नियंत्रण आणण्यासाठी AI तंत्रज्ञानाचा वापर करा. म्हणजे शेतकऱ्याच्या शेतातच त्याच्या शेतामध्ये किती टन ऊस निघेल आणि त्याची रिकव्हरी किती लागेल याचं असेसमेंट AI मार्फत करता येतं. म्हणजे मग रिकव्हरी चोरी थांबेल आणि काटामारी सुद्धा थांबेल. हे सरकारनं करणं गरजेचं आहे. तुम्ही केवळ उत्पादन वाढीसाठी AI तंत्रज्ञानाचा वापर करू नका, तर रिकव्हरी चोरी रोखण्यासाठी आणि काटामारी रोखण्यासाठी सुद्धा AI तंत्रज्ञानाचा वापर करा, अशी आमची मागणी आहे. त्यासाठी आमची चळवळ चालू आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे पुत्र पार्थ पवार यांच्याशी निगडीत जो विषय जमीन खरेदी प्रकरणाचा आहे तो आता राज्यात प्रचंड गाजतो. एकीकडे उपमुख्यमंत्री Ajit Pawar सातत्यानं असं म्हणतात की शेतकऱ्यांना कर्जमाफी कुठवर द्यायची, सारखीच कर्जमाफी, सारखीच कर्जमाफी असं होणार नाही, तुम्ही आता एकदा सवय लावून घ्या, असं ते एकीकडे बोलतात. दुसरीकडे त्यांच्याच मुलाच्या निगडीत असणाऱ्या एका कंपनीच्या जमीन खरेदी प्रकरणाची चर्चा आज राज्यभर होते, कसं बघताय इकडे?
खरं तर मला एक प्रश्न विचारायचा आहे की शेतकऱ्यावर काय तुम्ही उपकार करताय का हो? सरकारच्या धोरणामुळे शेतकऱ्याला आपला शेतीमाल स्वस्तामध्ये विकावा लागतो हे लक्षात घ्या. जर सरकारनं कापसाची आयात केली नसती तर हमी भावापेक्षा कमी किमतीमध्ये 1000-1200 रुपये शेतकऱ्याला कापूस विकावा लागला नसता. जर सरकारनं खाद्यतेलाच्या आयातीवरचा आयात कर कमी केला नसता, तर सोयाबीन पेंड आयात केली नसती तर सोयाबीनचा भाव 9,000 वरून 4,000 वरून खाली आला नसता. जर सरकारनं मका आयात केला नसता तर मक्याचे भाव हमी भावापेक्षा 1200 रुपयांना कमी झाले नसते. प्रत्येक पिकाच्या बाबतीत हा हिशेब मी सांगू शकतो. म्हणजे आज शेतीमालाला जो भाव मिळत नाही याचं कारण सरकारचं धोरण आहे आणि हे धोरण सरकारनं राबवलेलं आहे. त्यामुळे उत्पादन खर्चापेक्षाही कमी किमतीमध्ये सरकारला शेतीमाल विकावा लागतो आणि त्यामुळे शेती करण्यासाठी काढलेलं कर्ज त्याला फेडणं मुश्किल होतं आणि म्हणून शेतकऱ्याच्या आत्महत्या वाढत आहेत आणि त्या आत्महत्या वाचवण्यासाठी म्हणून सरकारला मग त्याला कर्जातून मुक्त करणं भाग पडतं किंवा आम्हाला ती मागणी करावी लागते. तुम्ही जर का शेतकऱ्याचा भाव तुमच्या धोरणाच्या माध्यमातून पाडला नसता तर वर्षाला शेतकऱ्याला मदत करण्याची गरजच भासली नसती. हे अजितदादासारख्या 11 वर्षे अर्थमंत्रीपद सांभाळणाऱ्या माणसाच्या लक्षात येत नाही अशातला भाग नाही. ते शेतकऱ्यांना येडं बनवण्याचा प्रयत्न करतायत. आणि तुम्ही तिजोरीची तुम्हाला एवढीच काळजी आहे तर तुमचा दिवट्या जो आहे त्याच्या संबंधित जो काही संबंध कंपन्या आहेत त्या कंपन्या कवडीमोल किमतीनं सरकारची जमीन विकत असतील, त्याच्यामध्ये सरकारचा महसूल बुडत असेल तर त्यावेळी तिजोरी रिकामी नसते का? म्हणजे मला प्रश्न असा विचारायचा आहे की तिजोरीचा खडका एकदा 70,000 पचले एवढं बास झालं नाहीत काय? 70,000 कोटीवर समाधान नाही का? अजून किती पाहिजे आहे याचा तरी एकदा हिशेब द्या.
1800 कोटी रुपयाची ही जमीन खरेदीची त्याची किंमत आहे आणि ती 300 कोटी रुपयाला घेतली जाते असा आरोप ठाकरे गटाचे नेते यांच्याकडून केला जातोय किंवा त्यांच्या राजकीय नेत्यांकडून केला जातो, अंबादास दानवेंकडून तो आरोप केला जातोय. दुसरीकडे ज्या कंपनीला ही खरेदी केली पार्थ पवारांशी निगडीत असणार आहे त्या कंपनीचं भांडवल बघितलं तर 1 लाख आहे. कसं काय हे सगळं?
अशा आमच्या पोराने अशा पद्धतीच्या 1 लाख रुपये भाग भांडवल म्हणून बऱ्याच कंपन्या काढलेल्या आहेत. अजून काही असेल तर प्रॉपर्ट्या सांगा, विकत घेऊन Maharashtra तल्या शेतकऱ्याला कर्जमुक्त करून टाकतो, त्या विकतो.
याच्यावर तुम्हाला काय सल्ला द्यायचा आहे त्यांना?
नाही, माझा सल्ला हाच आहे की बाकीच्यांच्या पोरांनाही अशा कंपन्या काढल्यात, त्यांनाही जागा द्या. काय चाललंय, Maharashtra लुटायचं ठरवलं की काय? हे बरोबर नाही आहे आणि याची सखोल चौकशी झाली पाहिजे. एखाद्या निवृत्त न्यायाधीश आणि जो ज्यांना आयुष्यात चांगले निकाल दिलेले आहेत जनतेच्या बाजूने, असा निवृत्त न्यायाधीश, आज भ्रष्ट निवृत्त न्यायाधीशांची संख्या पण भरपूर आहे, अशा न्यायाधीशामार्फत चौकशी व्हावी.
दुसरा विषय असा की Maharashtra त अतिवृष्टी झाली होती, सरकारनं त्या संदर्भात पॅकेजची घोषणा केली. कर्जमाफीच्या मुद्द्यावरून तुम्ही Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांना भेटला वगैरे, काय बँकांना आदेश वगैरे दिलेले आहेत? आता मार्च एंड आलेला आहे, डिसेंबर एंडिंग आलेला आहे, बँकांचा तगादा शेतकऱ्यांमागे चालू आहे अशी चर्चा पुढे येते.
याच्यामध्ये सरकारनं जे थकीत शेतकरी आहेत, 30 जून 2025 अखेर जे काही थकबाकीदार आहेत, साधारणपणे त्यांची थकबाकी 30,000 कोटीची आहे, त्या शेतकऱ्यांच्या वसुलीला स्थगिती द्यायची, बँकांनी त्या शेतकऱ्यांना तगादा लावायचा नाही आणि सरकारनं बजेटमध्ये तरतूद करून येत्या 30 जून 2026 पूर्वी त्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करायचं मान्य केलेलं आहे. बैठकीनंतर मुख्यमंत्र्यांनी तशी घोषणाही केलेली आहे. तेव्हा बँकांनी आता शेतकऱ्यांना वसुलीसाठी तगादा लावू नये. शेतकऱ्यांना माझं एवढंच सांगणं आहे की बँका अशा तगादा लावायला लागल्या तर स्वाभिमानी असेल, प्रहार असेल, रासपा असेल, कम्युनिस्ट पक्ष असेल, या सगळ्या आमच्या ज्या संघटना आहेत ज्यांनी आंदोलन केलेलं आहे शेतकऱ्यांच्यासाठी, त्या संघटनेच्या कुठल्याही कार्यकर्त्याशी संपर्क साधावा. आम्ही या बँकांना नीट करू, एवढंच मी शेतकऱ्यांना सांगेन.
केंद्रीय पथक आलं होतं आणि रात्रीच्या अंधारात टॉर्चवरती पाहणी केली, खरं शेतकऱ्यांना काय मिळालं यातून?
कसं मिळणार? बॅटरीच्या उजेडात पाणी करून काय उजेड पाडला या पथकांना मला माहीत नाही, परंतु यांना वेळ नव्हता तर ते आलेच कशाला? एक लक्षात ठेवावं, पगार चालू असताना ते इथं आले, इथं पर्यटनाला आले होते का? त्यांच्या विमानाचे तिकीट सरकारनंच काढलेली आहेत, परतीच्या विमानाची तिकीट सरकारनंच काढलेली आहेत, राहण्याची व्यवस्था सरकारनंच केलेली आहे. आणि मग एक दिवस थांबले असते तर काही त्यांचा पगार बुडणार नव्हता. एवढा अंधारात बॅटरीच्या उजेडात पाणी करायचं नाटक कशाला करायला पाहिजे? खरं तर शेतकऱ्यांनी जरा चूकच केली, पाणी करत असताना त्याच अंधारात त्यांना चिखलात तुडवला पाहिजे होता, असं माझं स्पष्ट मत आहे.
खूप खूप धन्यवाद. तर हे होते शेतकरी नेते Raju Shetty, ज्यांनी केंद्रीय पथकाकडून जी पाहणी करण्यात आली त्यावरती देखील केंद्रीय पथकाच्या कामकाजावरती आरोप केलेले आहेत. याशिवाय जे प्रकरण राज्यामध्ये सध्या उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे पुत्र पार्थ पवार यांच्याशी निगडीत एका जमीन खरेदी प्रकरणाशी गाजलं जाते, त्यावरतीही Raju Shetty यांनी भाष्य केलेलं आहे.
हॅलो. हा.
Deva Rakhunde, NDTV Marathi, Indapur.